बाळा, आज आपल्याला रेषेवर चालणारा खेळ खेळायचा आहे. पण ही तर वाकडी रेषा आहे आई, मी पडेल का? पडला तरी काही हरकत नाही, आपल्याला सराव करायचा आहे. चल, सुरुवात सरळ रेषेने करूया. हो, मी तयार आहे आई. खूप छान. बघ, आता तू या रेषेवर चालायला सुरुवात कर. एक पाऊल, मग दुसरं पाऊल. बघ, तुला खूप मजा येईल. सुरुवात कर. एक, दोन, तीन. खूप छान. आई, मी आता वाकड्या रेषेवर जाऊ शकतो? हो, आता वाकड्या रेषेवर प्रयत्न कर. वा, तू तर खूप छान करत आहेस. आई, मला खूप मज्जा आली. मी जिंकलो. रेषेवरून चालणं म्हणजे धम्माल आहे आई. खूप छान. आता तुझा आत्मविश्वासही वाढला आहे आणि तू वाकड्या रेषेवरही खूप छान चाललास. हो आई, मला खूप मज्जा आली.